पुण्यात बर्फ खाल्ल्यानंतर आरोग्याच्या समस्या वाढत असल्याचं समोर आलंय. त्यासोबतच लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत माढा मतदारसंघातील परिस्थिती कशी आहे हे आपण ऐकणार आहोत. मुंबईत येत्या विकेंडला हीट वेव्हचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यासह इतर बातम्यांचा आढावा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 24 एप्रिल, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आरोग्याची. तुम्हाला देखील उन्हाळ्याच्या दिवसात बर्फ खायला आवडत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. उन्हाचा चटका वाढल्याने भर दुपारी रस्त्यावर असलेल्या बहुतांश लोकांचे पाय शीतपेय विक्रेत्यांच्या दिशेने वळतात. पण आता या पेयांमध्ये वापरल्या जाणाऱ्या बर्फाच्या गुणवत्तेबद्दल प्रश्न उपस्थित केले जात आहेत. कारण असा बर्फ खाल्ल्यानंतर आरोग्याच्या तक्रारी वाढल्याचं निरीक्षण पुण्यातील डॉक्टरांनी नोंदवलंय. मळमळ, उलट्या, डोकेदुखी, थंडी वाजून ताप येणं अशी सर्रास लक्षणं रुग्णांमध्ये दिसत आहेत. त्यांना बर्फ खाल्ला होता का असा प्रश्न विचारल्यानंतर 70% रुग्णांचं उत्तर हो असंच येतंय, असंही डॉक्टरांचं म्हणणं आहे. उन्हाळ्यात शरीरातील पाण्याची पातळी कायम ठेवण्यासाठी ताक, सरबत अशी शीतपेये घेण्याचा सल्ला वैद्यकीय तज्ज्ञ देतात. पण आपण काय अन कुठे पितोय ह्याचं भान ठेवावं असंही त्यांच्याकडून सांगण्यात येतंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण माढा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. याचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे माढ्याचे प्रतिनिधी वसंत कांबळे यांनी. चला ऐकूयात.
माढा लोकसभा निवडणूक या मतदारसंघाच्या निर्मितीपासून या मतदारसंघाचे नेतृत्व शरदचंद्रजी पवार साहेब, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, यानंतर विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी केलं आहे. सध्या रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी या मतदारसंघातील लढत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मोदींनी केलेल्या विकास कामाची यादी वाचत आहेत, तर धैर्यशील मोहिते पाटील सर्व मतदारांना एकत्र घेऊन केलेली पार्टी म्हणजे भाजपा असे बोलत आहेत. उजनी धरणाचे पाणी बारामतीला पळवले हा माढ्यातील जनतेवर अन्याय केला आहे असे निंबाळकर यांच्या बाजूने बोललं जात आहे, तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या बाजूने महागाई, बेरोजगारी, धार्मिक द्वेष, नोटाबंदीमुळे झालेला त्रास, इंधनवाढ, गॅसवाढ, शेतकरी हमीभाव, निर्यातबंदीमुळे शेतीमालाचे कोसळलेले भाव, मतदार इत्यादी विषय बोलून दाखवलेले जात आहेत.
सध्या मतदारसंघात कधीही न फिरकलेले विद्यमान खासदार त्यांच्यामुळे नागरिक वैतागलेले आहेत. तर मोहिते पाटील गटाकडून माढा लोकसभा मतदारसंघातील 6 तालुक्यापैकी फलटणचे आमदार व रामराजे नाईक निंबाळकर, फलटण नगरपालिकेच्या आजी माजी नगरसेवक असे एकूण 40 नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला नुकताच पाठिंबा दिलेला आहे. तर लोकसभा मतदारसंघात फलटण, माण, खटाव, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला या तालुक्यातील 5 आमदार भाजपकडे आहेत. यामुळे भाजप हा विजयाचा दावा या मतदारसंघातून करत आहे. ज्या त्या तालुक्यातील विद्यमान आमदार व त्यांच्या प्रतिनिधीबरोबर गावभेट दौरा विद्यमान खासदार करत असून गावातील नागरिक यांच्या ताफ्याकडे पाठ फिरवताना दिसत आहेत. तर सध्याचे मोहिते पाटील गटाचे उमेदवार राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे प्रत्येक तालुक्यातील जुन्या सहकाऱ्यांची गावभेट घेत आहे. त्यामुळे जुने सहकारी ॲक्टिव्ह मोडवर आहेत.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. आजच्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्स आणि गुजरात टायटन्स हे दोन तुल्यबळ संघ एकमेकांसोबत भिडणार आहेत. आजवर स्पर्धेत दिल्लीने 3 तर गुजरातने 4 विजय मिळवलेत. आजच्या सामन्यात कोण बाजी मारू शकतं याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संगपाळ यांनी. चला ऐकूयात.
IPLच्या 17व्या हंगामातील 40वा सामना आज होत आहे. दिल्ली कॅपिटल्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात हा सामना होणार आहे आणि हा सामना दोन्ही संघांसाठी जिंकणं खूप गरजेचं आहे, कारण की गुजरातचे 8 पॉईंट झालेले आहेत तर दिल्लीचे 6 पॉईंट झालेले आहेत आणि प्लेऑफमध्ये जाण्यासाठी त्यांना आता विजय गरजेचाच असणार आहे. या सामन्याकडे ऋषभ पंत आणि शुभमन गिल यांच्या कॅप्टन्सीच्या दृष्टिकोनातूनही पाहिले जात आहे. हे दोन युवा कॅप्टन आहेत भारताचे. ते कशा पद्धतीने टॅक्टिस राबवतात आणि एकमेकांवर मात करतात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. याचबरोबर दिल्लीनं गेल्या सामन्यात गुजरातचा 89 धावात धुव्वा उडवला होता. संपूर्ण संघ 89 धावात गारद करत त्यांचा अपमानजनक पराभव केला होता. आता या अपमानाचा बदला घेण्यासाठी नक्कीच गुजरात दिल्लीत जाऊन दिल्लीला मात देण्याचा प्रयत्न करेल. आजच्या सामन्यात दिल्लीचा फ्रेसर मॅकगर्क याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. त्याचबरोबर अभिषेक पोरेल देखील चांगली फलंदाजी करतोय, त्यामुळं त्याचा देखील खेळ पाहण्यासारखा होण्याची शक्यता आहे आजच्या सामन्यात. याचबरोबर गुजरातकडून बघायला गेलं तर गुजरातची बॉलिंग लाईनअप थोडीशी प्रॉब्लेमॅटिक आहे. नॉर्किया अजूनही सूर गवसलेला दिसत नाही त्याला. ईशांत शर्मा दुखापतीमुळे बाहेर आहे, त्यामुळं सगळा भार कुलदीपवरच आहे. त्यामुळं कुलदीप विरुद्ध दिल्लीची बॅटिंग अशा पद्धतीने हा सामना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुलदीपला कोणते गोलंदाज साथ देतात दिल्लीचे हेही पाहावं लागणार आहे, कारण की दिल्लीच्या विजयाचं सगळं गणित त्याच्यावर अवलंबून असणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे पुणे मुंबई प्रवासाची. या वर्षात ही दोन महानगरं आणखी जवळ येणार आहेत, कारण या शहरातील अंतर कमी करणाऱ्या पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरील मिसिंग लिंकचं काम जवळपास 85% पूर्ण झालंय. याच प्रकल्पाचा एक भाग असलेल्या आशिया खंडातील सर्वाधिक उंच केबल ब्रिजचं कामही गतीने सुरू आहे. आता पुढील 4 महिन्यात या प्रकल्पाचं काम पूर्ण होणार असून त्यामुळे पुणे मुंबई हे अंतर 6 किलोमीटरनं कमी होणार आहे. तसंच प्रवासाच्या वेळेत देखील 20 ते 25 मिनिटांची बचत होणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मतदानाची. लोकसभेसाठी मतदानाची प्रक्रिया सध्या देशभरात सुरू आहे. या दरम्यान मतदार यादीत तुमचं नाव आहे की नाही हे तपासणं आता सोपं झालंय. तुम्ही अगदी घर बसल्या ही माहिती भारत निवडणूक आयोगाने सुरू केलेल्या वोटर हेल्पलाईन या ॲपवर पाहू शकता. यासाठी तुम्हाला वोटर हेल्पलाईन हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करावं लागेल. त्यानंतर या ॲपवर लॉग इन करून आवश्यक माहिती भरली की तुम्ही तुमचं नाव मतदार यादीत सहज शोधू शकता. पॉडकास्टची सहावी बातमी आहे वाढत्या उकाड्याची. गेल्या आठवड्यात मुंबईत उष्णतेची लाट होती. आता आगामी आठवड्यात वीकेंडला देखील उष्णतेची लाट परतण्याचा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवलाय. त्यामुळे पुढील वीकेंडला फिरायला बाहेर जाण्याचा बेत असेल तर त्याचा पुनर्विचार करण्याचा सल्लाही त्यांनी दिलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता आयुष्मान खुरानाची. आयुष्मानने एका मुलाखतीत जेव्हा त्याला करिअरच्या सुरुवातीला प्रसिद्धी मिळाली तेव्हा त्यानं ताहिरा कश्यप सोबत ब्रेकअप केलं होतं असा धक्कादायक खुलासा केलाय. तो म्हणाला की ग्लॅमरच्या दुनियेत प्रसिद्धी मिळणं अवघड आहे, पण ती मिळाल्यावर पाय जमिनीवर ठेवणं अधिक कठीण आहे. मला प्रसिद्धी मिळाली तेव्हा मी 17-18 वर्षांचा होतो. मला माझं आयुष्य जगायचंय असं म्हणत मी ब्रेकअप केलं, पण 1.5 वर्षांनंतर मी तिच्याकडे परत आलो. मला हे लक्षात आलं की रियालिटी शोला 1 वर्षासाठी लोकप्रियता मिळते. पुढच्या वर्षी कोणीतरी विजेता होतो आणि लोक तुम्हाला विसरतात. प्रसिद्धी ही तात्पुरती असते. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.